kalyan मध्ये एका विनयभंगाप्रकरणी आरोपीला अवघ्या पस्तीस दिवसात दोषी ठरवत न्यायालयाने एक वर्ष सक्त कारावासाची आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. राज्यात इतक्या जलद वेळेत शिक्षा सुनावण्यात आलेला हा पहिला खटला असल्याचा दावा पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी केलाय. खडकपाडा पोलीस ठाण्यात तीन जून रोजी एका महिलेने एकोणीस वर्षीय ओमकार निकाळजे याच्या विरोधात विनयभंग आणि छेडछाडीची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला त्याच दिवशी अटक केली. जलद तपास पूर्ण करून काही तासात दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. या गुन्ह्यातील साक्षी पुरावे तपासून न्यायालयाने आरोपी ओमकार निकाळजे याला बी एन एस कलम चौऱ्याहत्तर अंतर्गत एक वर्ष सक्त कारावासाची शिक्षा तसेच बी एन एस कलम तीनशे एकोणतीस तीन अंतर्गत एक महिला साध्य कारावासाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. दरम्यान दंडाच्या रकमेपैकी दोन हजार पाचशे रुपये फिर्यादीला तर दोन हजार पाचशे रुपये सरकार जमा करण्याचे निर्देश दिले. सरकारी पक्षातर्फे अभियोक्ता प्रकाश शालिग्राम सपकाळे यांनी कामकाज पाहिले.
अ, परिमंडळ तीन अंतर्गत खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी मागच्या महिन्यात तीन जूनला अ, आपल्या इथल्या या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत चारशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातल्या फिर्यादीवरून त्या ठिकाणी बी एन एस चौऱ्याहत्तर तीनशे एकोणतीस तीन प्रमाणे तीन सहा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्याच दिवशी अ, आमचे जे तपासी अधिकारी आहेत पी एस I Amit Pawar यांना त्या त्याच दिवशी त्यांनी सहा तासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये ह्या आरोपी जो आहे आरोपी नामे ओंकार विंकराज निकाळजे याच्या विरोधात चार्जशीट दाखल केलं गेलं होतं. तीन तारखेला चार्जशीट दाखल झाल्यानंतर मान्य कोर्टामध्ये जे एम सी क्रमांक तीन श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये सरकारी पी पी आपले अ, प्रकाश सपकाळ आणि आमचे कोर्ट कर्मचारी याच्या मदतीने सदरची अ, ट्रायल ही तीस ते पस्तीस दिवसामध्ये पूर्ण करण्यात आली आणि दिनांक आठ अ, सात रोजी म्हणजे आज त्या सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला बी एन एस कायद्या कलम अन्वये शिक्षा ठो सुनावण्यात आलेली आहे. अशा प्रकारची ही पहिलीच अ, घटना रेकॉर्ड वेळेमध्ये चार्जशीट दाखल करणे आणि अ, अ, पस्तीस दिवसामध्ये त्यामध्ये शिक्षेमध्ये शिक्षा लागणे असा हा नवीन कायद्याच्या अनु अनुषंगाने अ, हे स्पीडी ट्रायल झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये अ, हे जे क- हे करत असताना ते सदर गुन्हा दाखल तारीख तीन सहा आहे. त्यानंतर न्यायालयात दोषारोप अ, जे दाखल केलं गेलं होतं ते तीन सहा रोजी केलं गेलं होतं. त्यानंतर आरोप निश्चिती आणि सुनावणी त्याची सुरू झाली होती पाच जूनपासून. पाच जूनपासून ते आजपर्यंत या तीस ते पस्तीस दिवसामध्ये याच्या पूर्णपणे हेरिंग्स होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ पाच साक्षीदार तपासले गेले, त्यानंतर त्या पंच तपासले गेले, त्यानंतर जे आयोची आमची साक्ष झाली आणि हे पूर्ण प्रोसेस फॉलो करून याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स जो आहे C C T V footage असेल, त्यानंतर ई साक्ष्याचा वापर करण्यात आला. नवीन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून हा कमी वेळामध्ये अ, ह्या सदर आरोपीमध्ये शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. सदर याच्यामध्ये आमचे सिनियर पी I Waghmode, आमचे अ, kalyan चे ए सी पी कल्याणजी घेटे, नंतर पी I crime आमचे शिवले आणि आमचे सगळे कोर्ट कर्मचारी, त्यामध्ये पोलीस हवालदार अ, राजेंद्र ठोंबरे, सुनील नलवडे नलवडे आणि तपासी अधिकारी अमित पवार यांनी अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. आणि अशाच प्रकारचेही आत्तापर्यंत अ, अठ्ठेचाळीस तासामध्ये आता पूर्ण kalyan परिमंडळामध्ये असे आठ अ, दोषारोप आत्तापर्यंत आपण दाखल केले गेले आहेत आणि या सगळ्यांच्या सध्या कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहेत, जेणेकरून आपल्या कमीत कमी वेळेमध्ये अ, जे पीडित व्यक्तीला न्याय मिळण्याकरता याचा उपयोग होणार आहे.
या आरोपीला
सदर आरो-, आरोपीला, अ, दोन्ही श-, कलमांतर्गत बी एन एस, अ, चौऱ्याहत्तर आणि तीनशे एकोणतीस तीन प्रमाणे या दोन्ही कलमामध्ये सदर आरोपीला हा, अ, दोषी त्यामध्ये त्याला, अ, ठरवलं गेलेलं आहे आणि त्यात बी एन एस चौऱ्याहत्तरमध्ये त्याला एक वर्ष सक्त म-, कारावास शिक्षा, त्यानंतर बी एन एस एस तीनशे एकोणतीस तीनमध्ये एक महिना सक्त कारावास शिक्षा, त्याचनंतर पाच हजार रुपये दंड आणि त्याचप्रमाणे जे फिर्यादी व्यक्ती आहेत फिर्यादी व्यक्तीला सुद्धा यामध्ये अडीच हजार रुपयाचा, अ, त्यांना सरकार जमा करण्याबाबतचे, अ, आदेश त्यामध्ये देण्यात गेले आहे, जेणेकरून जी काय रक्कम आरोपीकडून वसूल होणार आहे ती फिर्यादीला सुद्धा दे-, देण्यात येईल आणि त्यातली अर्धी रक्कम जी आहे ती सरकार जमा करण्यात येईल. असा प्रकारचा, अ, निर्णय जो आहे kalyan कोर्टचे जे एम सी, अ, श्रीमती संगीता शिंदे, अ, जे एम सी क्रमांक तीन यांच्या सुनावणीमध्ये त्यांनी आज त्यामध्ये शिक्षा सुनावलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.